अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या घरात पैसा टिकावा, पैसा आपला आलेला हातातून जाऊ नये, आलेला पैसा सदैव स्थिर राहावा, त्यामध्ये वाढ व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं. कारण पैशाशिवाय ह्या जगात आत्ता हल्ली काही मिळत नाही आणि पैसा असेल तर तुम्हाला ह्या जगामध्ये किंमत आहे. पैसा खूप महत्त्वाचा आहे. पैसा हा प्रत्येक गोष्ट पैशाशिवाय आपल्याला मिळत नाही आणि हा पैसा आपल्याकडे येतो. आपण काम करतो, नोकरी करतो, व्यवसाय करतो, काही ना काही उद्योग करतो आणि पैसे मिळवण्यासाठी धडपडत असतो आणि आपण पैसा मिळवत असतो आणि हा पैसा आला की लगेच जातो. तर हा पैसा आपला आलेला हातातून जाऊ नये म्हणून आपल्याला काही सात नियम पाळायचे आहेत. हे नियम जर तुम्ही व्यवस्थित पाळले तर तुमच्या घरात लक्ष्मी प्राप्ती होईल, लक्ष्मी स्थिर होईल, लक्ष्मीमध्ये वाढ निश्चित होईल. तर असे हे सात नियम तुम्ही कटाक्षाने पाळा. तर हे नियम काय आहेत? पहिला जो नियम आहे बघा, घर आपलं नेहमी टापटीप स्वच्छ ठेवावं, घरातली स्वच्छता करावी. घरामध्ये फरशी पुसत असताना त्यामध्ये मीठ, हळद, गोमूत्र, भीमसेन कापूर टाकावा. जास्तीत जास्त घर स्वच्छ ठेवावं, जळमटं काढावीत, हे सगळं तुम्ही करायचं आहे. घर जेवढं तुम्ही टापटाप टापटीप ठेवाल तेवढं लक्ष्मी माता तुम्हाला प्रसन्न होईल, कारण लक्ष्मीला स्वच्छता खूप आवडते. त्यानंतर दुसरा जो नियम आहे, मंदिरात मोकळ्या हातानं कधी जायचं नाही. बघा, तुम्ही कुठल्याही मंदिरात जावा, तिथे जाताना तुम्ही खडी साखर, अगरबत्ती काही ना काही घेऊन जायचं. मोकळ्या हातानं तुम्ही कधीच मंदिरात जायचं नाही, कारण तुम्ही जाताना मोकळ्या हातानं जाता आणि तुम्ही भरभरून देवाकडे मागत असता, पण तुम्ही देवाला एक अगरबत्ती, खडी साखर तर घेऊन जाणे इतकं तुम्हाला मिळू शकतं. किती गरीब असू दे, त्याला दोन अगरबत्ती आणि खडीसाखर घेणे इतपत तरी असतं. तर कधीही मोकळ्या हातानं मंदिरात जाऊ नका. तिसरा जो उपाय आहे म्हणजे नियम आहे तो बघा, आपण ज्या वेळेला बाहेरून येतो आणि आपले आपण कपडे ज्या वेळेला बदलत असतो, कपडे आपण अंगावरची काढतो, ती कपडे काढताना उलटी होतात, तर ती उलटी कपडे तशीच ठेवू नका, तर ती कपडे काढलेली सरळ करून व्यवस्थित घडी घालून जिथल्या तिथे ठेवा. त्यामुळं तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल. चौथा जो नियम आहे, जेवल्यानंतर बघा बऱ्याच जणांना सवय असते, जेवण ताटामध्ये ठेवायचं, त्याच ताटामध्ये हात धुवायचं, हे न करता तुम्ही जेवणाच्या ताटामध्ये कधीच हात धुवायचा नाही, कारण त्यामुळं अन्नपूर्णा माता आपल्यावरती नाराज होते एवढं निश्चित. म्हणून आपण कधीही अन्नाचा अपमान करायचा नाही, अन्न ताटात ठेवायचं नाही शिल्लक. तुम्हाला अन्न नको असेल, जेवण जेवढं पाहिजे तेवढं आधीच घ्या, नको असेल तर आधीच ताटातून बाजूला काढून ठेवा. तेच अन्न दुसऱ्याला कुणाला तरी खायला मिळेल, उपाशाला तेवढं अन्नाचा फायदा होईल. आणि अन्न ज्या ताटात आपण जेवतो त्या ताटात आपण कधीच हात धुवायचा नाही, जेवलेल्या ताटामध्ये कधीच तुम्ही हात धुवायचा नाही. त्यानंतर बघा पाचवा जो नियम आहे, उंबऱ्यावर कधीच कोणताच व्यवहार करायचा नाही. बघा एकेकांना सवय असते कोणीतरी बाहेरून येतं पैसे मागायला किंवा द्यायला, तर आपण काय करतो, त्या व्यक्तीला एकतर आत बोलवायचं नाहीतर एकतर बाहेर जायचं. शक्यतो आपल्या घरामध्ये बोलवून आतमध्येच व्यवहार करायचा, कधीही हुंबऱ्यावर उभारून व्यवहार करायचा नाही. एकेकांना सवय असते हुंबऱ्यावर उभा राहायचं आणि पैसे घ्यायचे किंवा द्यायचे, तर हुंबऱ्यावर उभारून कधीही पैशाचा व्यवहार कोणताच करायचा नाही. त्यानंतर सहावा जो नियम आहे तो बघा, घराच्या दारात आपल्या घराच्या दरवाजामध्ये जर कोणी गरजू व्यक्ती आली तर त्या गरजू व्यक्तीला मोकळ्या हाताने कधीच पाठवू नका. मग तो गरीब असू दे, अडचणीतला असू दे, दरिद्री असू दे, भिकारी असू दे, कोणी असू दे, त्याला मोकळ्या हाताने कधीच पाठवू नये. त्यानंतर सातवा जो नियम आहे तो बघा, संध्याकाळनंतर पैशाचे कोणतेच व्यवहार करायचे नाहीत. पैसे कोणाला उसनेही द्यायचे नाहीत आणि कोणाकडून घ्यायचे नाहीत. असा पैशाचा कोणताच व्यवहार संध्याकाळनंतर करायचा नाही. हे सात जे नियम आहेत हे तुम्ही जर कटाक्षानं पाळले तर तुमच्या घरामध्ये जी लक्ष्मीची अडचण आहे, पैशाची अडचण आहे ती कधीच येणार नाही. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल, पैसा वाढेल, स्थिर राहील, हे नक्की मी सांगते. हे छोटे छोटे नियम आहेत, हे पाळत राहा आणि तुम्ही बघा जेवढे तुम्ही नियम पाळाल तेवढं तुम्हाला त्याचा फायदा निश्चित होणार. हा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, संबंधितांना शेअर करा. कोणाला हे नियम माहीत नसतील तर हे नियम माहीत होतील, त्यांच्याही आयुष्यातल्या अडचणी दूर होतील. कुणाचंही वाईट चिंतू नका, नेहमी चांगल्या उद्देशानं सगळं चांगलं होईल असं म्हणा, तुमचंही महाराज नक्की चांगलं करतील. व्हिडिओ माझा जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि माझा व्हिडिओ जे कोणी नवीन बघत असतील त्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.